रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मग पाणी जपून वापरा, भविष्यात पाणी पेट्रोल पंपावर मिळू शकतं. कसं बघता तुम्ही या गोष्टी?
नक्कीच पाणी आणि माती याचं संरक्षण केल्याशिवाय उद्या आपल्याला खऱ्या अर्थानं पर्यावरण आणि ग्लोबल वॉर्मिंग आपण म्हणतो, या सर्व दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचं आहे. अनेक NGO यासाठी विश्वस्तरावर किंवा राज्यस्तरावर, देशस्तरावर काम करत आहे. आपण पाहिलं असेल की मधल्या काळात केंद्र सरकारने सुद्धा एक मोठी मोहीम या ठिकाणी राबवलेली आहे. मग मातीचं आणि पाण्याचं महत्त्व हे भावी पिढीला सुद्धा कळलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे आणि याच्यासाठी राज्य सरकारने सुद्धा वेगवेगळे अभियान या ठिकाणी चालवलेले आहेत.
खरं तर जलसंधारण हे भविष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, यासाठी खूप मोठा निधी पण मिळायला पाहिजे. परंतु जे काय आपल्यासारखे मंत्री काम करतात, मात्र इतर मंत्री आणि इतर जे काही नेते आहेत ते राजकारणात व्यस्त असतात, पाहिजे तसं प्राधान्य मिळत नाही.
जलसंधारणाच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय चांगलं काम राज्यामध्ये चालू आहे. या खात्याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांनी किंवा आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी माझ्यावर दिल्यानंतर अनेक राज्यातले जे काही डॅम आहे, जलसंधारण विभागामध्ये खरं तर विदर्भाचा जर आपण विचार केला तर छोटे मामा तलाव पूर्व विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. या सर्व मामा तलाव हे ब्रिटिशकालीन किंवा त्याच्या अगोदरपासून अस्तित्वात आहे. याची दुरुस्ती करण्याचा एक धडक कार्यक्रम आम्ही घेतला आणि जवळपास 1200 कोटी रुपयाचं प्रशासकीय मान्यता या सर्व गोंदिया असेल, गडचिरोली असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, या सर्व जिल्ह्यामध्ये या मामा तलावाचा एक दुरुस्तीचा कार्यक्रम आम्ही हातात घेतला. विदर्भामध्ये बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये जे काही 600 हेक्टरच्या आतमधले तलाव आमच्या जलसंधारण विभागाचे आहेत, या सर्व तलाव थोडासा मॅनपॉवर आमच्याजवळ कमी असल्यामुळे या शेवटच्या टोकापर्यंत, टेलपर्यंत पाणी पोहोचत नव्हतं आणि मग अनेक वेळा कॅनल्समध्ये झुडपं वाढून जातात, झाडं वाढून जातात, नेहमी त्याच्यात दुरुस्तीला पैसे द्यावं लागत होते. आणि म्हणून या पूर्व विदर्भात जसा आम्ही निर्णय घेतला तसा पश्चिम विदर्भात या ठिकाणी जवळपास 1700 कोटी रुपये हे सर्व कॅनल्स PDNच्या माध्यमातून म्हणजे पाईपलाईनच्या माध्यमातून या सर्व कॅनलमध्ये ती पाणी पोहोचण्याची व्यवस्था करायची, म्हणजे शेवटच्या शेतकऱ्याच्या शेतापर्यंत, त्याच्या बांधापर्यंत हे पाणी कसं देता येईल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आमच्या विभागाने केलेलं आहे. हे जसं विदर्भातलं आहे तसंच पूर्ण राज्यभर अशा पद्धतीचा वेगवेगळे उपक्रम आणि कार्यक्रम आमच्या जलसंधारण विभागाकडून चालू आहे आणि त्याचा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये फार मोठा फायदा जलसंधारण आणि आपण जसं म्हणलं की पाणी आणि माती याला महत्त्व देऊन हे सर्व कार्यक्रम चालू.
राज्यातील सध्या मृद आणि जलसंधारणाची स्थिती काय आहे? राज्यात पाणी टंचाई सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे.
राज्यामध्ये मृद व जलसंधारण विभागाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण कामं या ठिकाणी चालू आहे. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या माध्यमातून जवळपास राज्यामध्ये आज वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कामं घेण्यात आलेली आहे आणि या माध्यमातून जवळपास राज्य सरकारने 500 कोटी रुपयाची तरतूद या नवीन वर्षामध्ये आणि मागच्या वर्षी 500 कोटी रुपये अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वामध्ये किंवा त्यांच्या पुढाकारातून हे सर्व कार्यक्रम चालू आहे. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून सुद्धा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात नवीन कामं घेण्यात आलेली आहे. 600 हेक्टरच्या आतमध्ये अनेक ठिकाणी मग खऱ्या अर्थानं चेकडॅम असेल, पाझर तलाव असेल किंवा बंधारे असेल, अशा पद्धतीचे कामं आवश्यकतेनुसार सर्वे करून राज्यामध्ये चालू आहे. नाला सरळीकरण आणि त्यावर बांध टाकण्याचं सुद्धा काम या ठिकाणी चालू आहे आणि अशा माध्यमातून जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून जलसंधारणाचे परिणामसुद्धा राज्यामध्ये अतिशय चांगले दिसून आलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी पूर्ण राज्यामध्ये ही योजना परत चालू ठेवण्याचा निर्णय कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. आणि जलसंधारण विभागाला राज्य सरकारकडून तर निधी या ठिकाणी उपलब्ध आहेत, परंतु केंद्र सरकारने सुद्धा या ठिकाणी PMKSY च्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याचा या ठिकाणी DPR तयार करून आम्ही केंद्र सरकारकडे सुद्धा सादर केलेला आहे आणि त्याला सुद्धा मंजुरी मिळालेली आहे.
सर,
पेंडिंग आहेत. लाडकी बहीणमुळे हा प्रॉब्लेम आला का?
असं म्हणता येणार नाही, कारण शासनाकडे कामं केल्या जाते का बिलं मिळत राहतात, ही प्रक्रिया अनेक वर्षापासून चालू आहे. मला तरी असं वाटतं की राज्य शासनाने ज्या काही योजना माननीय मुख्यमंत्री आता असेल, पूर्वीचे आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब असेल, हे सर्व या ठिकाणी अंदाज घेऊन त्या पद्धतीचं सरकारचं तिजोरीचा अंदाज घेऊनच या ठिकाणी योजना आणलेल्या आहेत आणि म्हणून माझ्या माहितीनुसार कुठेही कोणते कामं थांबलेली नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नवीन योजनाही येत आहे, जुन्याही योजनेला या ठिकाणी निधी उपलब्ध आहे आणि या माध्यमातून सर्व वेगवेगळ्या खात्याचे कामं सुरू आहे.
कसं पाहता?
आता त्यांनी या ठिकाणी काय म्हटलं याचं सविस्तर आम्ही पूर्ण माहिती घेतो. त्याच्यानंतर आमचे पक्षाचे नेते सन्माननीय गुलाबरावजी पाटील साहेब हे या संदर्भात पक्षाची भूमिका जाहीर करतील.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येतील असं वाटतं?
म्हणा.
सांगितलं.
<laughs>